राम राम, आदाब, सत श्री अकाल, जय श्रीराम. तर मंडळी, आज बेगा बेगा अडकून चाललेलो आहे माउंट आबूसाठी आम्ही. आणि रूम मध्ये सगळी तयारी झालेली आहे. सकाळी दहा वाजलेले आहेत आणि आम्ही माउंट आबूला चाललेलो आहे फिरण्यासाठी. इथून जवळच आहे, त्यामुळे तिकडे चाललेलो आहे. पण हा एक मनुष्य आमच्याकडे येण्यासाठी राजीच होत नाही, काही पण कारण देत आहे आम्हाला, त्यामुळे त्यांना सोडून जावं लागत आहे.
मी ब्लॅक जर्किंग घेतलेला आणि हा टी शर्ट घेतलेला.
सांगणं गरजेचं आहे का इथं?
हा गरजेचा.
आणि बा- बाकी सगळी प्रतीक, सत्यम वगैरे, अं, ऋषी वगैरे, ऋषी तरी येत नाही, मयूर आणि खालचे दोघ जण आहेत. अं, जो- आम्ही चार दहा जण, आठ नऊ जण आहेत. तर चाललेलो आहे माउंट आबूला. तर मंडळी, आम्ही आलो आहे मेहसाणा स्टेशनवरती. स्टेशनवरती चहा पाणी करत आहे. कार्यकर्त्यांना भूक लागलेली आहे, त्यामुळे सगळी चहा पाणी करत आहेत. आमची ट्रेन येत आहे साबरमती टू आबू रोड. अजून बघा, प्रवासाला सुरुवात झाली नाही तरी पण बघा आणि खायला सुरुवात केली लगेचच. नुसती येण्यागत खायला लागलं, भाज्या तुटून पडल्यात, कधी मिळत नसल्यागत. काय पोरांनो, पटते का तुम्हाला असलं? हा त्या सवय अजून पाहिजे का?
काढला काढला.
तर मंडळी, आमचा प्रवास चालू आहे. आम्ही पुढे जनरलच्या डब्यामध्ये बघा प्रवास चालू आहे आमचा. जनरलच्या डब्यामध्ये आमचा प्रवास चालू आहे. दोन अडीच तासाचा प्रवास चालू आहे. जनरलच्या डब्यामध्ये भांडण बिंडण चालेल. बाकी बघू शकता इकडं तिकडं. आता डबा मारलाय खाली, म्हातारी बसली, म्हातारी खाली बसली म्हणून म्हातारीला काय कोणा ठेवायला नाही बरं का. नाही, म्हातारी आहे खाली. ही बघा डब्याच्या त्या पलीकडच्या साईडला ही गाबडी बघा, कुठं जरी गेली तरी ह्यांना आहे ना काय शांत बसवत नाही. कुठं हात वर करतात, कुठं पाय वर करतात. अरे बसा की शांत तिकडं, घ्या तोंड खाली तुमची. लोड घेऊ नका. आता आपली जगदी जवळ आली आहे. काय तर मंडळी, आम्ही इथं आलोय आता आबू रोडला. आता जायचं आहे थोडं जेवण वगैरे करून माउंट आबूवरती जायला गाडी पकडायची आहे. तर मंडळी, प्रवास कसा काय झाला जनरलचा? कडक झाला. आता आम्ही इथं गाडी बघायची, आपलं हॉटेल बघायचं, जेवण वगैरे करून जायचं वरती माउंट आबूला. तर आम्ही इथं आबू रोडला पोहोचलेलो आहे. बस स्टँडवरती बसची वाट बघत असताना आम्हाला भूक लागली. तर भूक लागली, मी एका रेस्टॉरंटमध्ये आलो. तर इथं सगळी बसलेली आहेत. कोण पराठ्याची वाट बघतोय, कोणी इडली सांबारची वाट बघतोय. आणि तिकडं ते बघा आरशात बघतोय आणि फोटो काढतोय. तर इथे हॉटेल आहे. आता आम्ही थोड्याच वेळा जाणार आहे तिकडं, माउंट आबूसाठी प्रस्थान करणार आहे त्याच्या. तर मंडळी, आबू रोडमध्ये नाश्ता करून आम्ही बसलेलो आहे जिबड्यामध्ये. बस येणार आहे चार वाजता. मग चार वाजतापर्यंत कोणी वाट बघायची? मग चार वाजतापर्यंत वाट कोणी बघायची? मग जिबड्यात बसवली सगळी. होय पोराव, सगळ्यांना जिबड्याचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे जिबड्यात बसवली सगळी. बघा बरं का, मी ड्रायव्हर बघा आहे का नीट? ड्रायव्हर नीट आहे ना तुम्ही? नीट पडवलं ना घाटामध्ये? नीट पोचवलं कसं नाही?
अरे खतरनाक दिसतंय माझी वायगेट फुल पकडायला ड्रायव्हर पोचवाला नीट माउंट आबूला.
हो, चल पोचल. हो पोच.
खरंच पकड आहे.
तुम्ही घाबरू नका बरं का, घाबरू नका.
तर मंडळी आम्ही आलेलो आहे अर्बुदा माताच्या मंदिरामध्ये. तर आम्ही एवढे दमलेलो आहे कारण मंदिर आहे खूप डोंगरावरती आणि चालत येत आहेत सगळे हळूहळू.
जवळपास आलेलं आहे मंदिर.
सगळे दमलेले आहेत बा खाली तुम्ही नाही सगळे जण दमलेले आहेत, आम्ही पण दमलेले त्यामुळे थोडे बस बसलेलो आहे. तर आम्ही माउंट आबू आलो, लगेच क्विकमध्ये आम्हाला गाडी भेटली.
पण अबुदा माता, अबुदा माता, जय माता रे, जय माता.
अर्बुदा माता मंदिर. जय माता जय माता. ऋतिक ऋतिक कुमार कसं वाटतंय चढताना? एक नंबर, एक नंबर. काय दाखवा तुम्ही सगळं. काय शेळके येड्यात करते नुसतं. काय शेळके तू माकडा पशी गेलाय तो फोटो काढायला, ते येड्यात करते की बघ की काढलं व्हिडिओ. माकड माकडाची पोरं कशी बसलेले बघा. अगं बाय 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 bye. मंडळी हा व्ह्यू आहे अर्बुदा देवी टेम्पल वरचा. व्ह्यू बघू शकता कसा काय जकास व्ह्यू आहे. आणि हे आपलं अर्बुदा देवीचं देवीचं मंदिर मागचं जंगलामध्ये आहे थोडं. हे पाहण्यासाठी तुम्हाला इथंच यावे लागेल. हे कॅमेऱ्यातून आम्ही दाखवू शकत नाही कारण परवानगी नाही. आणि हा मागचा व्ह्यू. पोरांची चाललेली आहे फोटोग्राफी. शूटिंग पॉईंटवरती फोटोग्राफी काढतायत पोरं. तर मंडळी आम्ही आता आलेलो आहे गुरुशिखरवरती. इथं दत्ताचं मंदिर आहे. तर दत्ताच्या मंदिरात आलेलो आहे दर्शन घ्यायला. आणि हा सर्वात माउंट आबूचा टॉप मोस्ट पॉईंट आहे, सर्वात उंच ठिकाण आहे. इथनं सगळं दिसते बघा, गार थंड हवा लागते या बघा इथं बरं का.
हा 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 माउंट आबूचा सगळ्यात सुपर पॉइंट.
फोटो बाबा
सगळ्यांना गार कसं लागते?
लय गाव
हा सुहाना. या माग माग सनसेट पॉइंट कुठे गेला सर?
ए सारखं केला.
अगं बाय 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 बाय. अशी फुल पहाडी वाईब येत आहेत बघा, माग पहाडच पहाड आहे.
मी सांगतोय दोन मिनिट मग काय तो डोंगर काय ती झाड त्या हॉटेल सगळं कसं ओके
सत्यम शेठ, तुम्ही काय म्हणू शकता? हा.
थंड थंडीवर थंडी थंडी आहे की नाही?
मध्ये.
ती साडी, काय ते डोंगर, काय त्या थंडी, काय ते हॉटेल. जवळजवळ आम्ही जवळ जवळ फिरलेलं आहे. आणि फिरल्यानंतर आम्ही परत सिटीमध्ये माउंट आबूच्या, तर आम्ही बाहेर वीस किलोमीटर सर्व परिवार त्यानंतर आम्ही जवळजवळ सर्व पॉईंट कव्हर केला आहे. त्यानंतर शिवमंदिर शिवमंदिराला जायचं आणि त्यानंतर शिव रात्रीच्या जेवणाचा इंतजाम करायचा. जेवणाचा इंतजाम केल्यानंतर काय प्लॅनिंग आहे तुम्हाला व्हिडिओ सांगेल. तोपर्यंत आम्ही फुल टू धमाल केलेली आहे आणि अशी भयानक लागत आहे. तर मंडळी, हा आमचा अ, देवदर्शनाचा शेवटचा पॉईंट आहे. याच्यानंतर जाणार आम्ही नक्की लेकला. तर इथं मी एवढं पॅक बंद झालेलं आहे कारण गार खूप लागत आहे इथं. आणि इथं आम्ही आता अ, पिंड वगैरे आहे शंकराची, त्या दर्शन घेतलं. हे आहे शंकराचं मंदिर थोडक्यात. तर इथं थोडा थोडी आम्हाला म्हातारी माणसं आपल्या इकडची दिसली मा महाराष्ट्रातली. तर इथून आम्ही नक्की लेकला जाणार. बाथरूम पण दाखवणं गरजेचं असतं अशा वेळेस. हे तर खास बीस काय नाही. तर हे बघा, बॅग वगैरे सर्व रूमवरती ठेवून आम्ही मस्तपैकी जेवायला आलेलो, एक हॉटेल गाठलेलं आहे. नाही तर काहीतरी चार घास पोटामध्ये टाकतो आणि फिरायला जातो नक्की लेकवरती. तर नक्की लेकवर आल्यानंतर ना तर तशी रात्रीची वेळ झाली, तर इथं बोटिंग वगैरे ह्याची काही सोय नाही आता, रात्रीचं सर्व बंद झालेलं आहे. पण पाण्यामध्ये लाईटी चमकत आहेत आणि आमचं जेवण पण झालेलं आहे. तर मी मस्तपैकी फिरायला आलेलो आहे. तर इथं नक्की लेकचा मस्तपैकी आनंद लुटत आहेत सर्वजण. कोण आईस्क्रीम खात आहे, कोणी कुल्फी खात आहे, कोणी नुसतं पाणीच पित आहे. हे नक्की लेकच्या आतमधील गार्डन, माउंट आबूचं हे सर्वात मध्यवर्ती ठिकाण. आणि तर हे बघा, थोडं लाइटिंग वगैरे नक्की लेकच्या आतमध्ये ब हॉटेल बनवलेलं आहे त्यांनी. आता बघा, चार पैसे कमवायचं म्हणल्याने कुठं ना कुठं तरी काहीतरी केलंच पाहिजे. आणि तेवढंच आम्ही असं फिरत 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 येत होतो, तेवढंच आम्हाला एक भेटला कलाकार.
भाई जोहल भाई चाय
जोर नाही, नाही प्रज्वल प्रज्वल
प्रज्वल प्रज्वल प्रज्वल
पर जोहल पर जोहल भैया चाय में पत्ते नहीं तो पीने का क्या मजा, पर जोहल भैया चाय में पत्ते नहीं तो पीने का क्या मजा, साथ में दोस्त नहीं तो जीने में क्या मजा.
प्रज्वल
शेळके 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 शेळके
सुनील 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 म्हणा की सुनील सुनील
ठीक
शेळके
अरे सुनील सुनील
सुनील
शेळके शेळके
ए सुनील म्हण ए सुनील म्हण की सुनील म्हण की.
शेके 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 भैया, शेके भैया नहाना हो तो समुंदर में ना, टंकी के आगे क्या रखा है.
शेळके.
सीके भैया नहाना हो तो समुंदर में ना, टंकी के आगे क्या रखा, प्यार करो तो माँ बाप से करो और किसी में क्या रखा है.
वाह वाह वाह. लेकिन ये लड़की भी तो अटक गई है.
सुनील सुनील बोल सुनील सुनील सुनील
नहीं नहीं अब कुछ अनिशा बोल बोल ले बोल अनिशा
सुनील अनिशा
सुनील भाई, सुनील भाई,
हाँ सुनील भाई
बोल तू बोल.
सुनील सुनील भाई के लिए अच्छा बुरा तो चलो बोलेंगे, अच्छा बुरा चलो.
अच्छा अच्छा बोल भाई
तब तक अनिशा गेली परत.
दस रुपये ना.
अरे सुरेश भाई साइकिल चलाते,
सुनील भाई सुनील
सुनील सुनील सुनील
सुनील भाई साइकिल चलाते चलाते चैन उतर जाते हैं. सुनील भाई साइकिल चलाते चलाते चैन उतर जाते हैं और लड़की पटाते पटाते जेब खाली हो जाती है.
सही है सही है. अनिशा अनिशा
लड़की लड़की अनिशा.
अनिशा अनिशा दीदी टेबल पे प्लेट, प्लेट में केक, टेबल पे प्लेट, प्लेट में केक, हमारे अनिशा दीदी लाखों में.
समृद्धी समृद्धी.
समृद्धी समृद्धी
ए
ये मेरी बहन
ए ए आता का बस.
ये मेरी बहन समृद्धि
समृद्धि और भैया का क्या नाम है था?
समृद्धी.
सत्यम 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 समृद्धि और सत्यम.
सत्यम, सत्यम और समृद्धि,
हाँ दोन हम रुक रुक रुक.
ए आंधा सोड आंधा सोड ए पती आंधा सोड.
सत्यम और समृद्धि.
हाँ
स- समृद्धि दीदी नीचे पुल पटाते उठाते कि नहीं? समृद्धि दीदी नीचे पुल पटाते उठाते कि नहीं? हमारे सत्यम भैया से प्यार करते हैं तो बुलाते थोड़ा बहुत
आपको किसका नाम है?
बस बस सब
प्रतीक प्रतीक प्रतीक
प्रतीक और
प्रतीक और कुछ नहीं,
बस.
प्रतीक और कुछ नहीं, अखंड सिंगल.
अखंड सिंगल लव.
सुबह से निकलते हैं सूरज और रात को निकलते हैं तारा. सुबह से निकलते हैं सूरज और रात को निकलते हैं तारा. और प्रतीक भाई दोस्त के साथ घूम कर आते हैं, फिर बोलते हैं बाबू शरीफ हम तुम्हारा.
अब अब लास्ट अब लास्ट एक सौरभ.
सौरभ.
सौरभ भाई.
और और कौन?
जाएगी.
और सिद्धार्थ, सौरभ और सिद्धार्थ.
दोनों दोस्त हैं, चल.
दोस्त और शिवरात और सिद्धार्थ और
सिद्धार्थ और सौरभ. सिद्धार्थ और सौरभ.
सिद्धार्थ सौरभ सौरभ.
सिद्धार्थ और सौरभ. सिद्धार्थ भैया दोस्त है, दोस्ती के लिए दुनिया छोड़ दूंगा. सिद्धार्थ भैया दोस्त है, दोस्ती के लिए दुनिया छोड़ दूंगा. सिद्धार्थ भैया तूने सौरभ भैया का साथ छोड़ा तो तुम्हारी हड्डियां तोड़ दूंगा.
त्याला पैसे दे.
अभिषेक.
अभिषेक पती पत्नी.
ते माझं नाव.
अभिषेक और ऋत्विक.
ऋत्विक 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 ऋत्विक.
ऋत्विक.
ऋत्विक और
अभिषेक.
अभिषेक.
अभिषेक. अभिषेक भैया चप्पल है छोटे, पैरों में नहीं आते. अभिषेक भैया चप्पल है छोटी, पैरों में नहीं आते और ऋत्विक दीदी मोटी, बगल में नहीं आते.
नाही अजून दे.
हम आए यहाँ पे हम महाबलेश्वर में.
महाबळेश्वर.
ये देखो महाबलेश्वर महाबलेश्वर है.
अरे.
इथलं दुकान बघून आलतस ना तू?
हम्म.
आता पुढं नाही भारी.
नाही, इथंच घे, इथंच घे. म्हणजे इथं आम्ही रात्री अकरा वाजता फिरत आहे अं, माउंट आबूच्या स्ट्रीटवरती. सर्वजण इथं रबडीचा आस्वाद घेत आहेत, हे तुम्ही बघू शकता. सौरभ, तुला काय म्हणायचंय का?
एकदम मस्त रबडे.
मस्त. आम्हाला तर आम्ही पण खाल्ली की मस्तच लागते. दुसरं काय म्हणायचंय का माउंट आबू विषयी?
नाही, चांगला आहे, मस्त.
चांगलं आहे ना?
आपल्या महाबळेश्वर इतकं चांगलं नाही.
तुम्हाला महाबळेश्वरला गेलास का कधी? आम्ही स्ट्रीटवर आयुष करत चाललो होतो आणि मगूनच पावसाळा सुरुवात झालेली आहे. रात्रीचे अकरा वाजले. आयुष्यपत काय करावं, काय करावं, कुठं जाते सध्या? पळ, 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 पळ. हेलो गाइस, तो आज हम हैं माउंट आबू में और माउंट आबू में बहुत मजे करने के बाद दिन भर इतना घूमे हैं, एक एक स्पॉट छान के मारा है, छान के निकाला है और इतना भी ठंड लग रहा है क्या बताऊं. एक रूम के अंदर मैंने एक स्वेट शर्ट, बाहर से ये ट्रैक सूट, क्या बोलते हैं इसको, जर्किंग, और ये पगड़ी पहनी है, इसके अंदर भी कुछ तो पहना है और इतनी ठंड लग रही है, लेकिन तभी मैं, मैं हाथ में कैमरा लेके आपके सामने आया हूँ. मेरे साथ है अभिषेक, ऋत्विक और यहाँ पे सौरभ थोरातवा. तो आज हम इतना घूमे हैं, मतलब कल मतलब आज सुबह निकले थे मेहसाणा से और आज सुबह यहाँ पे आए तुरंत, without taking any break. We arrange a vehicle for travelling in whole Mount Abu city. और यहाँ पे हमने बहुत सारे पॉइंट घूमे, तो हमें बहुत मज़ा आया. एट the end last में आके एक हमने रूम बुक किया. रूम बुक करते समय हमने पूरी हमारी बार्गेनिंग की स्किल वहाँ पे अप्लाई की और जाके इतना अच्छा रूम मिला है. ये देख सकते हैं आप, चार लोगों के लिए इतना रूम तो सफिशिएंट है. यहाँ पे एक बंदा सोया है, ये टीवी है, ये मिरर है और यहाँ पे हम एक बेड पे तीन लोग सोए, बड़ा बेड है अच्छा खासा, तो कोई वांदा नहीं है. बारह सौ में दो रूम मिले हमको, तो इसलिए हम बहुत खुश हैं. दस लोग हैं, हम चार लोग इधर सोए, वो छह लोग उधर सोए हैं और बाकी सब लोग बाहर में जाए. हाँ, तो अभी ठंड बहुत है, अभी बारिश हो गई है इसलिए ठंड बहुत कम लग रही है, नहीं तो माउंट आबू वैसे भी बहुत ठंड लग रहती है, लेकिन बारिश कम होने के कारण ठंड अब कम लग रही है. तो अभी सोने का समय हो चुका है, तो कोई बात नहीं, सोते हैं.
Young rich niggas. Big Shaq. Boom. The thing goes grrrr.